अबा बाबा बाबा, एवढ्या मोठ्या स्कॉर्पिओ Jay Mahesh Automall. Maruti sir, तुम्ही रेट देत नाहीत राव पण.
सर, काय ना माहिती आहे का, कस्टमरची लयच लय मोठी रिक्वायरमेंट होती की सर रेट देत नाहीत, रेट देत नाहीत, रेट देत नाहीत. यावेळेस हे जे पूर्ण स्कॉर्पिओचा खतरनाक स्टॉक बघतात का, जाळून दूर एवढा मोठा जबरदस्त कुठंच बघितला ना सर. सगळ्या गाड्या तुम्हाला विथ रेट देणार. ग्राहकाला ना टेन्शनच नाही, फक्त ग्राहकांनी मोबाईल काढून फोनपेच नंबर मागितला पाहिजे कशाला बुक करायला.
रेट द्या आणि इन डिटेल मध्ये सांगा थोडं.
इन डिटेल, पहिली गाडी आहे 2015ची स्कॉर्पिओ S2. गाडी जर तुम्ही बॉडी लाईन बघायला गेलात ना सर, एकदम क्लास कंडिशन आहे, class body line, bumper dumper बिंपर सगळं एकदम जबरदस्त आहे. आणि गाडी इंटेरियर कंडिशन पण आहे ना, इंटेरियर कंडिशन पण कुशन पिशन टाईट आहे एकदम. एक रुपया इथून येऊन कुशनला खर्च नाही करायचा ना बॉडी लाईन मध्ये कुठं खर्च करायचा आहे. गाडी क्लास कंडिशन, 6,51,000 रुपयाला 15ची S2.
क्या बात.
गाडीचं इन्शुरन्स पण चालू आहे, गाडीचे चारही टायर ओके मिळतील, काय ताण नाही घ्यायचं सर.
नाही, गाडी दिसताच दिसतीये एकदम कडक कंडिशन मध्ये आहे म्हणून.
त्याच्यानंतर
S2 झाली, आता MH 08 मध्ये कुठली?
ही गाडी आहे का सर, S4 आहे, S4. गाडी बघितली का तुम्ही? बॉडी लाईन मध्ये ह्याच्यामध्ये एकदम जबरदस्त गाडी, 2015ची S4 आहे सर. रेट काय माहिती का? 7,11,000 रुपयाला. कंडिशन गाडीची जाळ धूर संकट आहे एकदम जबरदस्त.
क्या बात, क्या बात.
बॉडी लाईन, टायर फिअर सगळे नसते, एकदम खतरनाक आहे. पुन्हा HSRP number plate पण आहे हिला गाडीला.
हा, दिसताच दिसते.
गाडी गाडी पुन्हा तुम्हाला एक गोष्ट सर, GST चे रेट कमी झालेत का? ह्याचा प्रभाव सेकंड हँड मध्ये नाही पडला, लोकल पण पडलाय. आणि ह्या GSTच्या अनुषंगानेच हे जे रेट आहेत का, बेभाव रेट आहे सर. डीलर रेट चांगले रेट आपण दिले डीलर पेक्षा. तर ही गाडी 2015ची.
लोकल पासिंग MH 23 गाडी.
सर, ही लोकल पासिंगची स्कॉर्पिओ आहे ना, ही S2 आहे, 2017-18 कच्ची पक्की, 2017-18ची S2 मिळणार आहे MH 23 मध्ये. गाडी ही पण एकदम जबरदस्त आहे, मशीन ना एकदम खतरनाक आहे मशीन, आणि बॉडी लाईन पण जबरदस्त आहे. इंटेरियर कंडिशन, कुशन वगैरे काय बदलायची आपल्याला गरज नाही, काय नाही. आणि विशेषतः चारी टायर बटन आहेत गाडीचे, कसे कोरे करकरीत बटन आहे. अजून 1000 किलोमीटर किंवा 500 किलोमीटर बी चालली नाही गाडी. एकदम जबरदस्त कंडिशन आहे. 7,75,000 रुपये आणि 17-18ची कोणी नाही देणार सर, फक्त कोण देणार? Jay Mahesh Automall.
आणि मार्केटची सगळ्यात डिमांडेबल व्हेकल.
डिमांडेबल आहे. M2 engine शोरूमला बंद झालंय, आता भेटा नाही. M2 engine मध्ये ही शेवटचा माल आहे म्हणायसारखं.
बरोबर बरोबर सर, ही गाडी?
सर, S7 आहे, गाडी जुनी आहे पण लोगो नवीन आहे. 2018ची S7, 9,25,000ला गाडी आहे सर फक्त. गाडी सेकंड ओनरला अवेलेबल आहे सध्या. बॉडी लाईन गाडीची कडक आहे, non accidental, original company seal to seal माल. आणि गाडी विशेष म्हणजे मधातलं इंटेरियर कंडिशन बेस्ट आहे. आणि गाडी आपल्याकडे ना इंजिन, सस्पेन्शन, गिअरबॉक्समध्ये ना खडक माल घ्यायचा, म्हणजे घरी बसून लोक एवढंच नाही, आपल्याला सातारा, सांगली, कुठून कुठून लोकांनी, डायरेक्ट नाशिकवरून लोकांनी ऑन कॉल यवतमाळ बुकिंग करतात. का करतात? भरोसा तेवढा गाडीचा आपला.
नाही, इंजिन, सस्पेन्शन, गिअर बॉक्सच्या बाबतीत Jay Mahesh Automall तर नंबर एकच आहे, त्या बाबतीत काय हरकत नाही.
9,25,000ला गाडी सर फक्त. त्याच्यानंतर गाडी आहे सर ही ही मोस्ट डिमांडेबल आहे. S3 आहे, कलर सिल्वर आहे, पण गाडी मनातली आहे लोकांच्या. 2020ची गाडी आहे, 19च्या एंडिंगची मॅन्युफॅक्चरिंग मिळेल. बॉडी लाईन एकदम क्लास कंडिशनला. आणि गाडी विशेषतः काय माहिती का, फर्स्ट ओनर गाडी आहे.
वा,
2020, 19-20ची फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचं इंटेरियर तुम्ही बघत असाल तर इंटेरियर पण एकदम फाडू कंडिशन आहे. इथून नेऊन ऑइल बदली, सर्व्हिसिंग चालत चालत आपला खर्च करायचा आहे. चारी टायर ओके, इन्शुरन्स चालू आहे गाडीचं. ही गाडी मिळणार आहे सर फक्त आणि फक्त 10,75,000 रुपयाला. रेट एवढा भारी की लोक येऊन करणार या गाडीवर आपली बोली जारी, एकदम जबरदस्त.
क्या बात, वा.
त्याच्यामध्ये त्या आता 2000, आता लोकांना काय सर माहिती आहे का गाडी?
ही क्लासिक एस दिसते मला.
हो, ही क्लासिक एस आहे सर. कस्टमरला काय कुठंतरी कंपनीला लावायची, कुठेतरी कशाला तरी लावायची, तर ही 2024ची गाडी म्हणजे आता नगदीची गाडी आहे. तुम्ही 2024ची सिंगल ओनर गाडी, एकदम क्लास कंडिशनला फर्स्ट ओनर गाडी, MH 12 मध्ये गाडी. फक्त इंटेरियर कंडिशनच नाही तर सगळं कंडिशन मध्ये टॉप क्लास आहे. ही गाडी 24ची मिळणार आहे फक्त काय सर माहिती आहे का, 10,75,000 रुपयाला.
क्या बात.
रेट असणार फायनल, ह्याच्यामध्ये निगोशिएशन करण्याचं काही गुंजाईशच नाहीये सर.
आणि विशेष गाडीला सिंगल स्क्रॅच सुद्धा नाहीये.
स्क्रॅच सुद्धा नाही, सगळी शोरूम गाडी आहे, एकदम क्लास कंडिशनला.
बरोबर
खालचं बंपर देखील जशाल तसं शोरूमचं आहे.
बरोबर. MH 12 pass आहे.
MH 12 पुन्हा लोकल.
Silver colour S5.
Sir, ही 2021ची S5 आहे. सगळं मार्केट गाडी आहे ना 12 लाख रुपयाला विकायला, 12 साडेबाराला 21ची गाडी. पण जय महेशला गाडी मिळणार फक्त 11,25,000 रुपये, एकदम नेट, एकदम जबरदस्त.
क्या बात,
आणि लोन सुविधा बी सर याच्या गाड्यात ना सगळ्या बघितलेल्या आहे. ह्याच्यावर लोन सुविधा तुम्हाला जर पाहिजे असेल तर लोन सुविधा अशी मिळणार ह्याच्यावर की तुम्ही ना सिबिल जेवढं स्ट्रॉंग, जेवढं भारी, तेवढं तुम्हाला लोन जबरदस्त होणार. म्हणजे तुम्ही लाख दीड लाखात बी गाडी घेऊन जाऊ शकता, 3 लाखात बी घेऊन जाऊ शकता, शेवटी तुमच्या डाऊन पेमेंटवर.
बरोबर आहे.
पण तुम्ही तेवढे स्ट्रॉंग इन्कम सोर्सला कस्टमर असायला पाहिजे.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
ही गाडी 21ची मिळणार फक्त 11,25,000 रुपये. त्याच्यानंतर हे कसं आहे सर बघितलं का, निसते हे एक पाच, पुन्हा निसते पाच, निसते पंजाचं आहे इथं.
VIP number दिसतोय, पंजेच आहेत.
आपला रंजन विकासाचा पंजा एकदम जबरदस्त. 2000 गाडी ही 22ची सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचे चारी टायर ओके. S10चे हिला मॅकविल टाकलेले आहेत मित्रांनो, काय माहिती का, S10 गाडीचे मॅकविल हिला मिळणार आहेत.
क्या,
2022ची गाडी, गाडी मिळणार फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त 12,25,000 रुपयाला गाडी मिळणार सर. या गाडीचं मार्केट रेट आहे व्हॅल्यू सध्या 13.5 लाखाच्या खाली, 22ची गाडी कोणी देत नाही.
तुम्ही रेटमध्ये पण पंजा दिलाय सर, त्यामुळे निश्चितच गाडीचा नंबर आणि रेट त्यामुळे एकदमच पंजा पंजावर खेळ आहे.
एकदम पंजाच आहे, राईट, पंजा पंजावरच खेळ. त्याच्यानंतर दुसरी गाडी आहे सर. आता या दोन आहेत ना, सगळ्या मार्केटमध्ये ना राडा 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 चालू या गाड्याचा. या दोन्ही गाड्या तुम्ही बघायला नाही, 22ची S5 आहे, क्लासिक S11 जबरदस्त कंडिशन गाडीची, एकदम क्लास कंडिशनला, चारी टायर ओके, इंटेरियर फिंटेरियर सगळं टाकाटक. गाडी मिळणार फक्त 15,25,000 रुपये.
काय म्हणता?
15,25,000 रुपयाला गाडी 2022ची. सर, आत्ताची एक गाडी आहे, ही गाडी तुम्ही बघायला आतुर होता. आणि का माहिती का, का शेवटला ठेवली? एवढी क्लास कंडिशनची गाडी आहे ही. आहे 2023ची क्लासिक S11 गाडी. गाडी एवढी जबरदस्त मॉडिफाय केलेली आहे सर, 360 डिग्री कॅमेरा, म्हणजे पुढं कॅमेरा, दोन्ही साईडना कॅमेरा, मागून दोन कॅमेरे असली एकदम खतरनाक बॉडी लाईन जबरदस्त, इंटेरियर कंडिशन टॉप कंडिशनला आणि 2113 नंबर पण गाडीचा जबरदस्त आहे.
क्या बात. VIP.
गाडी सर फक्त आणि फक्त मिळणार 16,25,000 रुपयाला गाडी.
फक्त?
16,25,000 रुपये.
सर, नवीन शोरूमची गाडी 20,50,000, 20 लाखला जाते.
2 वर्षामध्ये
सोळा लाख 25,000, 2 वर्षात 4 लाख रुपये कमी म्हणजे कस्टमरचा खूप मोठा फायदा आहे.
कस्टमरचा फायदा. आणि तुम्ही या गाड्यावरती लोन वगैरे करायचं असेल तर लोन वगैरे करू शकता या गाड्या तुम्ही.
सर, या गाडीचं इन्शुरन्स कसं आहे?
इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे सर. वर्षभराचं इन्शुरन्स या गाडीचं चालू आहे आणि गाडीच्या इन्शुरन्स आयडीव्ही जवळपास 13.5-14 लाखाच्या आसपास काहीतरी आहे.
म्हणजे निश्चितच सिबिल नुसार कस्टमरला 12 ते 13 लाखाच्या दरम्यान लोन होणार आहे.
12 लोन व्हायला पाहिजे या गाडीवर.
म्हणजे टॉप मॉडेल S11 कस्टमरलाही फक्त 3.5 ते 4 लाख रुपये डाऊन पेमेंट मध्ये भेटणार आहे.
त्याच्या डाऊन पेमेंटवर गाडी घेऊन जाऊ शकतो, बरोबर आहे तर. ओके, एवढा सगळा स्टॉक आपल्याकडे आहे सर. तर ह्या सगळा स्टॉक आपल्याला बघायला भेटणार आहे Jay Mahesh Automall, Majalgaon या ठिकाणी. तर या गाड्या अवेलेबल आहेत आणि या गाड्या कस्टमर ऑन कॉल बुक करू शकतोय. त्या ऑन कॉल बुक करायचा प्रश्न का सर माहिती आहे का? का तर गाड्या ज्या आहेत ना, body line, engine, suspension, gearbox आणि नॉन ऍक्सिडेंटल, त्याच्यामुळे कडक कंडिशनच्या गाड्या आहेत. ह्या ऑन कॉल बुक करू शकता. पण एक गोष्ट आहे सर की स्कॉर्पिओ गाड्या किंवा कोणची बी गाडी जर Jay Mahesh Automallने आणली तर गाड्या लवकर राहत नाहीत. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असतं बुक करा. लोकांना वाटतंय की बुक करण्यासाठी हे फक्त हे करायला, पण का बुक करा? एका गाडीवर तीन तीन, चार चार, पाच पाच, दहा दहा व्यवहार चालतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या हाताला जर गाडी लागायची असेल तर तुम्ही खटकिनी बोलून गाडी बुक करायला पाहिजे.
सर, आता समजा कोणी होम डिलिव्हरीसाठी व्हिजिटिंगला गाडी मागवली तर तुम्ही होम डिलिव्हरी देऊ शकता का गाडी?
येस, होम डिलिव्हरी पण गाडी मिळणार. त्याच्यामध्ये काय असणार सर, तुम्ही गाडीचा व्यवहार ऑन कॉल करणे, गाडी बुक करणे, 10,000 रुपये देऊन गाडी बुक करणे.
ओके.
गाडी आम्ही तुमच्या दारात पाठवणार कस्टमरच्या.
बरोबर.
कस्टमरच्या तिथं गाडी गेल्याच्या नंतर जर कस्टमरने गाडी बघितली, जर त्याला काही पसंतच नाही पडलं गाडीचं, समजा इंजिन, सस्पेन्शन, गिअरबॉक्सचं आपण मोस्ट ऍक्सिडेंटल असली तर कॅन्सल होईल.
त्यावरच गाडी असते सगळी.
हा, आणि इंजिन वगैरे चांगलं असेल आणि जर तिथं गेल्यावर ती कॅन्सल झाली तर डिझेल चार्जेस मायनस करून आपण कस्टमरला गाडी कॅन्सल करून पूर्ण टोकन वापस देऊ किंवा जर त्यांचा ओके झाला व्यवहार तर आपलं काय नाही, त्यांचं बुकिंगमध्ये हो कंटिन्यू झाला.
कंटिन्यू मध्ये राहणार. म्हणजे होम डिलिव्हरी सुद्धा तुम्ही ही सगळ्या गाड्या बोलवू शकता आणि कुठली पण गाडी घेऊ शकता. तुम्हाला जर गाडी आवडली तर तुमचा व्यवहार कंटिन्यू मध्ये होणार.
येस, धन्यवाद. Jay Mahesh Automallच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का, असाच खतरनाक स्टॉक तुम्हाला इथून पुढे बघायला मिळेल. सलाम, नमस्ते.